नमस्कार मित्रांनो, मी दाजींकडे आलेलो होतो आज. तर इथं मला दोन घरं दिसलेली आहेत. बघा, पाठीमागे एक दिसतंय आणि एक त्याच्या साईडने. तर या घरांमध्ये फरक काय आहे आणि कोणतं घर भक्कम आहे ते आज मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला, आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि बघूया कोणतं घर भक्कम आहे ते. तर आता आपण हे घर बघणार आहे. हे आहे गट्टूचं घर. बघा. इकडे गट्टू पडलेले आहेत साहित्य. तर गट्टूचा एक फायदा आहे की खर्च कमी लागतो. तर हे बघा, गट्टूचं जर घर बांधायचं असेल तर त्याला वाळूचा खर्च वाचतो. वाळू, सिमेंट थोडंफार लागतं पण जास्त नाही लागत. तर वाळूचा खर्च हा कमी लागतो, फक्त प्लास्टरसाठी वाळू लागते. बघा, इकडे साईडने पूर्ण गट्टू पडलेले आहेत आणि हे पूर्ण बांधकाम झालेले आहे घराचं. परंतु मित्रांनो, एक सांगायचं आहे की जे विटाचं घर असतं त्या घरापेक्षा हे घर कमकुवत असतं, म्हणजे जास्त फिट नसतं. विटेचं घर हे पूर्ण भक्कम असतं. याला आपण लात जरी मारले तर ते पडण्याची भीती असते. या गट्टू जर कॉलममध्ये घर असेल तर त्यावेळेस ठीक आहे, परंतु असं जर मोकळं असेल तर मग थोडंसं त्याची हे कमी असते, गॅरंटी कमी असते, वाऱ्यात पावसाची भीती असते. तर आता यांनी बांधलेलं आहे. तर आपण हे जे गट्टूचं घर आहे ते बघितलेलं आहे. आता विटाचं घर बघू. तर त्या विटाच्या घरामध्ये आणि याच्यात काय फरक येतो, तर चला आता आपण विटाचं घर बघूया. तर बघा, समोर आपल्याला दिसतंय हे विटेचं घर आहे, विटामध्ये बांधलेलं आहे. मध्ये जाण्यासाठी आपल्याला चान्स नाही आहे, तर त्यांनी इथं प्लाय लावलेले आहेत. तर विटेच्या घरासाठी वीट आणि वाळू सिमेंट लागले, परंतु हे घर भक्कम झालेलं वाळू सिमेंटमध्ये.
तर वीट आणि हे जे गट्टू दिसत आहेत ना, हे गट्टू यांच्यामध्ये फरक काहीच नाही. प्राईस पण तेवढीच लागते. आता एक गट्टू जर म्हटला तरी 70-80 रुपयाला पडतो आणि वीट जर पकडली तर 7-8 रुपयाला लागते. 7-8 रुपये किंमत आहे विटेची. तर या 7 विटा आणि तो एक गट्टू म्हणजे किंमत सेमच आहे. परंतु गट्टूचं काम हे कसं बांधायला सोपं असतं आणि विटाचं बांधकाम हे करायला थोडंसं अवघड असतं. परंतु जर आपण बघितलं तर हे जे विट्याचं घर आहे हे खूप भक्कम असतं आणि जे गट्टूचं आहे ते एवढं काही भक्कम नसतं. तर बघा इकडे गट्टूचं आहे आणि मध्ये गट्टू पण पडलेले आहेत. तर माझ्या पाठीमागे हे विटेमध्ये घर बांधलेलं आहे, वीट, वाळू आणि सिमेंट. आणि इकडे जर बघितलं हे बघा, तर हे आहे गट्टूचं, म्हणजे याला वाळू लावलेली नाही, फक्त सिमेंट आणि ते त्याच्यासोबत जे केमिकल येतं त्या केमिकलचा वापर केलेला आहे. तर हे जे गट्टूचं घर आहे हे कसं आहे आणि हे जे विटेचं आहे हे कसं आहे, तर कोणतं घर बांधायला पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला कोणतं घर चांगलं आहे म्हणजे त्याची क्वालिटी कशी, तर ते पण मला या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.